झोपायचं गेला <laughs> ये काय म्हणतो का बाय आता तुला कामाला पैसे लागत आहेत हा मग बरं आणि माझी बायको काय काम करत नाही यम हातेला काय आपली आपली आपल्या जमिनावर करून द्यायला मी जिवंत जाऊ दे पण अरे मला लग्न नाही व्हायला काही नाही अरे लोकांना उठवते बर माहिती किती आले अरे मी दर वर्ष झालं टिपून तुझते कधी मरते कधी मरते कधी तो मेहशिवाय आपल्याला मोकळं व्हायला आता तुला एक सांगत मलाही नाही हे पटतच नाही वागणं हे नाही ना माझी काहीच करेल नाही तो आरी लग्न झाले तो तरी व्यवस्थित चालू मा आता अजून मला पूर याचं काम नाही का दोनच महिने झाले जमीन जागा त्याच्या नावावर ठुतोस अडचण नाही हा काय करतो हा याला राहिला बायाच झाड हा बाया का होईल आणि आपला तसा वारेच वारत तो नाही नाही ते ओपन नाही दे ना काही ते आपलं नाव करून घेऊ हा नावर करून दो सेपरेट सेपरेट आणि एखादी बायको लग्न करून टाकमान ताण नाही राहायचं डोक्याला डोक्याला ताणच लग्नाचा तो लग्न झालं मात्र गेलं ना मी मोकळा झालो मला ताणच नाही कोडला कारण माझ्या आधुरी इच्छा राहून राहिली लग्न करायचं लग्न करायचं अजून लग्न झालं नाही मग हा किंवा दोन वर्ष राहिला का तू राहिला तसाच मग आणि याला याला गावात किती लोक नाव ठेवून राहिले बाया आणतो काय करतो काय काय वागवत सोबत काय बाया आता या बायामध्ये बरं हिच्या घरी गेला घरी तिच्या घरी मारले तुम्ही तू म्हणतो हात उगरीतो नाम काय करतो नाही दोन तीन बाहेर खोटला काय करतो हाणून हाणून तरी किती का आणतो हात उकळी सुटले मात्र हाण म्हणजे बायका बापाला द्या बापाला द्या हा ना तुला काय माहिती बाप काय जमीन जागा नावर करून द्यावा आणि मग त्यालाही मोकळं ना आपल्याला मोकल एक काम कर चला पाहू दे कुठे का तो काय म्हणून आले इकडे आला बायक आला आलं आलं येऊ दे येऊ देऊ देऊ दे गुढीत बोल बर नाही इकडे मी काय म्हणतो तुला गुढीत जमीन आमच्या नावर करून द्यायची का कर नाही द्यायची अरे मी मरेपर्यंत तुम्हाला देऊ शकत नाही खबर देऊ शकत नाही काय देऊ शकत नाही आला काढा आम्हाला काल काढाव म्हणजे आता मावाली बायको आहे का मग माझं बायको मग मग नाही बायको मग जमीन जागा आमच्या नावावर करून मी तर मटण शिरा बा कृपया तुम्ही मी नाव करून दिला उतारा दिला तुमच्या करून तर तुम्ही मावाली लय भारी माझ्या तू आम्हाला जमीन कधी नावावर करून जाणार आहे मी मेले शिव कस काही तू कधी मानणार आहे आता मला माहिती आहे का मारून टाकू आम्ही तुला मारून टाकू कामून कामून म्हणजे आम्हाला आमच्या आमची जमीन काढून पासतावले काय काढून तुला गावात तोंड दाखवलं टीव लग्न केलं भाऊ मग माझं काबर नाही करून नाही कधी दमान कधी एक तर पुरी मिळती नाही दादा पैसे देऊ नाही पुरी मिळती नाही अरे काय पैसे देऊ पोलत होत पैसे वापरायचे ना जर जमिनी नावर करून द्याय ना आणि मावाला कोण पाहिजे अरे आम्ही आहे तुला पाहायला काय पाहिजे तुम्ही तुला काय मरत जाणार आहे काय गाव मोठा घालव आपण हा अरे दावा घालतो पण हाऊस माऊस काही आमच्या हाऊस केलं ते तर केले पण आता ती गेल्यानंतर मला जरा बुजगंत तर पाहिजे का ना नको नाही तुला भाव करायची आता करायला पाहिजे ना नाही कामाला कर बाबा आज वाटा बाऱ्याचं लग्न नाही झालं लगेच बायको करा अरे तो तो आलं केल्यानंतर करणार आहे मी आधीच नाही करणार आधी मग तू पाय मी ना तू कर... आता मंदिरा गाठव मंदिरामध्ये जावा हरीपाठ करावा तर काल बाय का पाहिजे डोक्यात फक्क बसेल काय म्हाताऱ्याच्या नावान जमीन घ्यायची करून मस्त उतार आपल्या हातात आणि म्हातारा बसून भीक मागत हा हो बरे बरे असं इकडे पुढं काय नाही नाही बघा तु न अरे मी जमीन आमचं नावर करून जमीन आमच्या नावावर करून दिली ना तु तू मोकळा झाला मी तर मोकळाच आहे मी मोकळा कस आहे माहिती का आम्हाला सोनेचे दात काने माने लावून लावून आम्हालाही ना आम्हाला जे बाकी उद्या करणार आम्ही ठरले काय आम्ही द्या, काय का, लग... कर जमीन कधी नावर करतो तुम्हाला हे पहिलं देणार कधी कधी हे पोराचं लग्न झालं का मग देतो ते लग्न लग्न होईल पण जमीन आव करू जमीन आमचं आव करून देतो लग्नाला बरोबर हे करी पूरी पर्यंत ते ले शरीर तू का बोलले त्याला काय नाही जमीन मी मरेपर्यंत तुम्हाला जमीन नाही द्या सागर रे ए बाले जिच्या पण का काय रे अरे पोरा आईला जाऊ घाणू बस चाललं रे मला घेऊन धाव रे धाव लोक धाव रे धावला पोरे कसे काढले मी आहो आता गाडायला लागले तुम्ही परी जाळाय लागले अरे तुम्हाला पोरे हो तुम्ही तुम्हाला पटत का अरे मला नेऊ नका रे अरे कर लोक तुम्हाला पटवतं काढून पास थांबलो मी काढून था तुला सांगू राहलो जमीन दे लग्न करून देतो बनतो तरी मला झळकिव आणलं तुम्ही हा जित्या पण अरे जित्या पण नका रे असं करू चल वर चाल चल वर चल झोपायचं करायला अरे अरे काय करू राहिले रे पाणी मला नेऊन राहिले पोरी चालवलं अरे ये का तुला मी तुम्हाला बसतावले भाई काढून काढून बसतावले भाऊ अरे हॅलो फोन हॅलो मी काय तो लाकडाचा ट्रॅक्टर जाऊ द्या परत काय संबंध काय संबंध म्हणजे काय संबंध भाऊ म्हणजे आमचा हिसा आमचा हिस्सा दे आमचा हिस्सा येणार आहे मी तर मला जमीन भेटेल जिवंत

अरे पण मी काय म्हणतो तुला सांगू राहिलो आमच्या नाव आमची जमीन करून दे काबर ऐकून राहिला कधी कधी नको पटले आपलं पटलं फोन करून बोलवले ते पोरे मी गांधो तू त्याला हात नाव नको मी गांधो आमचा घरगुती प्रॉब्लेम आहे तुम्ही ना तुमचे लग्न झाले करून दिले तुम्ही लुटले ना आता सगळं तुम्ही निघा बरं तुमचे तुमच्या आमचा वापे आमचा वापे आम्ही बहुमचा अरे तुम्ही बार दुम खाल ना आता काय राहिले आता बारे बारे बापा काय कर कर बोल करून बोलू राहिले पर हो पाटील बरोबर बर बर ना सांगा बरं पाटील बरोबर आहे माझं लग्न व्हायला अजून लग्न व्हायला मग बाप चालून टाकायचं टाकायचं पाटील तुम्ही सांगा मग तुम्ही न्याय निवाडा करा मग नाही करून मग नाही तुमचं लग्न होणार आहे का

आता तुम्हाला तुकडा देणार नाही तुकडा तुम्ही आणले ना लोकांनी पाहिले यांचे ना डबडे टुकडे करा तुमचे कोणते सगळे चालतं आपण घरी जाऊ या बोर लागले तो तो करीन मोठा आहे तू ना घरी येतो सांगतो काय तुमच्या जागता बायको जर नाही जर करून जर आणली मी मला जाळा आणलं ना तुमच्या उरा अरे तो बायकोला जाळेन तुला जाळेन मी तू घरी तुला सांगून देतो मी बायकोच करून आणीन तरच तुम्ही मला दिवसा जाळा आला तुला ही जागा वाटवून राहिली की

तू ना थांब थांब तू येऊ घरातून कपड्या सहित तू घरी तू एवढ्या शाहजोगाच्या बाता तू ना घरी ये तुला ऐकू मग काय तू सरे गावांना पाहिलं थांब थांब पाठी थांब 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 मी काय केले आम्हाला सगळं लक्षात आलं तुम्हाला यांचा काय कार्यक्रम करायचा आहे

खे <laughs> भ <laughs> <laughs>